हॅलो हॅलो, 10 मिनिटात बारी लगेच आपल्या टायमावर आपल्या घरात जा. त्या जरा इफेक्ट. तर हे माझे शक्तीवाले बाई धन्नो, आजपासून तुला मी हेच माननो आणि धन्नो. विषय काय, विषय काय? बुवांच्या स्तवन गायला बुवाने. आमचा 30 काहीतरी 29 जूनला कार्यक्रम होता, 1.5 महिना झाला. बुवांचं स्तवन ते जे युट्यूबला गेलंय, बुवांचा गण पण तो जो युट्यूबला गेलाय. मग आता असं 2 महिन्यापूर्वीचं एक गाणं, 2 गाणी 3 गाणी पाठ केलेली आणि इथं आलं घोळून जर तीच गाणी म्हणली आणि सुरुवात केली, त्यात वावगा काय? आणि बुवाने आमच्या 2-3 वर्षानंतर आज पहिल्यांदा कार्यक्रम केला. माझी ह्या वर्षीची नवी बारी. अरे प्रत्येक बारीला 8 गाणी आणायची आहे. माझा राहतो वाचपी विरारला, मी राहतो ह्या टोकाला, जर रेसल कमी पडते. वायसा वायसा सुरुवातीला गणपट्टा पण येतो ना बरोबर टायमावर. आणि एवढं पण पब्लिक येतं ना बुवा. मग जरा इकडं तिकडं आम्ही काय भीमसेन जोशी आहे, अरे लोककलेतली हाय, इकडं तिकडं व्हायचं व्हायचं. पण सांगतो शेवटी तुम्ही बारी कुठं काढली? पैसा आलं, पैसा आलं म्हणजे लांबोरे बुवाच्या डायलॉगला तुम्ही कुबडी घेतली हो आणि वर मला शिकवायला लागलो. आणि उदय चिबडे माऊली, तुम्ही संदर्भ छान दिला प्रश्नाचा, मात्र मी ज्याप्रमाणे ती टीप दिले की भूमाता रहस्य कथा या ग्रंथात आमचं उत्तर सापडेल, त्या ग्रंथानुसार ते उत्तर नाही. मी तुमच्या उत्तराला खोटं ठरवत नाही, मात्र आमच्यानुसार ते उत्तर नाही. पण तुम्ही जे गवळीचं आमचं उत्तर जे खोटं बोलला, त्या कुठल्या आधारावर बोलला वा तुमचं तुम्हाला माहिती, तुमचं तुम्हाला माहिती. मी जर खोटा बोलत असत, अरे ग्रंथ खोटा बोलतो काय? पण ठीक आहे, मोठं मन पाहिजे असतं, हरकत नाही. तुमच्या ग्रंथानुसार नसेल, मग जसं म्हटलं की अनेक एका संदर्भाचे अनेक ग्रंथ आहेत, मात्र आमची धनुबाई आज म्हणत होती ना पैसा आलं पैसा आलं सारखं. आणि अहो एकदा काय आलं, हे असंच नमन होतं, नमन आणि नमन उतरायचं. सकाळी 3-3:30 वाजले, नमन सोपलं आणि रासला रावण नाचवायचा. रावण नाचवायचा मागणं आपलं केलं, जागरण झाली ना आपलं कुडकुड कुडकुड शिमग्यात नमा, शिमग्याच्या आधीच फेब्रुवारीत. आणि रावणाचा सॉन्ग लावला. रावणाचा सॉन्ग लावल्यानंतर रावण मागणं गाणं म्हणतोय, अरे रावण आला ना नाचून गेला, रावण आला ना नाचून गेला. ऐका. आणि त्या सॉंगात होता इचू विंचू, ऐकिला. आणि जसं म्हटलं ना रावण आला नाचून गेला, हे हल्लं ना तो ढसला. आता करायचं काय? सॉंग तर काढू शकत नाही. आता नमान सोपलं तर म्हणतात मागच्या खेळ्यांना समजतं काय बघूया. अरे म्हणतो रावण आला नाचून गेला, रावण आला नाचून गेला, अरे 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 इचू चावला. हे मागलं पण झोपत. तर आता तोच म्हणे रावण आला नाचून गेला, अरे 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 इचू चावला. ह्या म्हणतो ह्यांना म्हणायचं काय? जसं नाक वर खालवाय तसा इचू परत जाऊ, परत इचू चाव. आता करू काय? दोन तीनदा डसला. अरे म्हणतो रावण आला नाचून गेला, अरे टिंब टिंब अरे माझा इचू चावला. मग शेवटी स्वांग कळलं गेलं ना, हे सुचलं तुम्हाला कळत नाही. मग म्हणलं सांग त्यावेळेला इथे त्यावेळेला इथे त्यावेळेला तुम्ही मागणं मागणं. तर असं बुवा तुमचं सगळं झालेलं आहे. हे माझे धन्यो पहिलं गाणं तुमच्याशी सप्रेम भेट. आता विषय काय बुवा? हिजड्याचा विषय. कसला कसला? हिजड्याचा. हिजड्याचा विषय स्त्री वर्गाचा असून तो तुम्हालाच लावून घेतला हिजड्यांची फौज करून. बुवा बदल र बदल आमच्या पाक्या बुवा श्याम कुल र कुल. आता घ्या. कळ घडीला येऊन रडीला हो, कळ घडीला येऊन रडीला, डाव मनात हा शिजल्याचा, डाव मनात हा शिजल्याचा, जिकडं तिकडं एकच डंका, जिकडं तिकडं एकच डंका, आमचा बुवा हिजड्याचा, जिकडं तिकडं एकच डंका, आमचा बुवा हिजड्याचा.
तिकडं एकच डंका, आमचा बुवा बघा हिजड्याचा. जिकडं तिकडं एकच डंका, आमचा बुवा बघा हिजडा.
लांबोरे बुवांचा छोटा फॅन प्रियांश मोरे लांजा आगवे यांच्याकडून फरमाईश 201 रुपयाचं पारितोषिक. त्यांचं म्हणणं आहे भक्ताचा जोक, भक्ताचा जोक इथं लोक आता मारतील. परेश गोरे यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. मी कोकणी कला छंद गाव दापोली श्री रवळनाथ गाव दापोली 200 रुपयाचं पारितोषिक. सुरेश गोरे बाळूमामाची फरमाईश आहे, धन्यवाद. तर वैभवी लक्ष्मण झोरे 101 रुपयाचं पारितोषिक. अनिकेत रसाळ पुण्यावरनं खास आलाय 100 रुपयाचं पारितोषिक. हा हे ते गाणं कुठलं आता?
30 नंबरला. तर बुवा दुसरा गाणं लगेच शॉर्टकट मध्ये, वेळ आपल्याला कमी आहे. माझी धन्नूबाई हा तर काय तर म्हणे आप्पाचा विषय लय हार्ड आहे. हा बुवाची त्यांच्या गावात लय वट आहे. ए धन्नूबाई, पक्या बुवाची त्यांच्या गावात लय वट आहे. कायला लाकडं गेली मसनात, पण अजून पण वन साइड कट आहे. वा, अशा गमती पाहिजे आणि अशा गमती करायला आपल्याला जादूगार बोलतात. असो घ्या. कधी सुटल सार गिराण, दादा जाईत येतो परान. कधी सुटल सार गिराण, दादा जाईत येतो परान. नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरान. नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरान.
नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण. नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण.
आयुष्यात विकास पाहिजे, रस्ता पाहिजे, त्याच्यानंतर सगळे सोय पाहिजे, दवाखाना पाहिजे. जर विकास आयुष्यात नसेल तर मरण येईल, लय अवस्था खराब असते. एवढंच म्हणायचं आहे. टोपीवाला जादूवाला काही गेलं धन्नूबाई माझी आता येतं सगळं. अजून एक गाणं घेतो बुवा, घ्या. अमावास्येची ही काळी रात, जिंकण्याचा डाव केला आघात. पाहून वेळ काम हे केलं साधून मोक्यावर, बुवा साधून मोक्यावर. रात्री बाराच्या ठोक्याला, रात्री बाराच्या ठोक्याला पडला प्रकाश डोक्यावर. रात्री बाराच्या ठोक्याला पडला प्रकाश डोक्यावर.
रात्री बाराच्या ठोक्याला पडला प्रकाश डोक्यावर. रात्री बाराच्या ठोक्याला पडला प्रकाश डोक्यावर.
शाहिस्ते खानाला फसवला. रात्री बरोबर 12 वाजता काय केलं, बैलांची दोन शिंग, प्रत्येक बैलाला दोन शिंग वर लावली, मशाल लावली वर, असे एक अजून लाकूड जोडलं आणि एक 25 बैल सोडले. आणि शाहिस्ते खानाला वाटलं इकडनं सैनिक जात आहेत, त्यांचा पाठलाग करत गेलं, बैल सोडलं होतं तिकडं आणि इकडं राजांचं सैन्य आलं आणि लुटून नेलं शाहिस्ते खानाला. तो प्रकाश, नाही तर आमचा बुवा म्हणतील यांचं नाव प्रकाश डोक्यावर पडला. असं नाही चलेगा. आज आम्ही तुमच्यावर नाही फिदा पक्या बुवा. हे गाणं गाणं कैचं आलं, कैचं आलं माझी धन्नूबाई. हा घ्या आता एक रात्र थोडी सोंग फार, आता पडदा पडेल. तर ह्या ठिकाणी ज्या ह्या माणसांना जो त्रास झालाय, बाळासाहेब झोरे आणि मंडळींना जो त्रास झालाय त्या त्रासाबद्दल खरंच फार वाईट वाटते. पण तुम्ही जीवाचं राव शिवा ठेवलं आणि हा कार्यक्रम यशस्वी केलात. तर एक गाणं माझ्या जायनाच्या चरणाशी. आज आखाडा पाहुणा, आमचा आखाडा पहिला मानकरी गादीचा मालक आणि गादीचा मान नंतर झोऱ्याला दिला. जिथं आखाडा नाही तिथं आमचा याडगा आला, पूजा केली, एकाचे 21 झालं, पाचाचा 25 झालंय. आणि त्या जानायची लेकरं आणि त्याचा गोतावळा जानायच्या चरणी. काबाड कष्ट करून कमावती कष्टाची भाकर, तुझ्याच मुळ कुळाच्या आई सुखाची ढेकर. अवघी जमली हो जमली हो जानाईची लेकर, अवघी जमली हो जमली हो जानाईची लेकर, अवघी जमली हो जमली हो जानाईची लेकर, अवघी जमली हो
जमली हो जानाईची लेकर.
एकच अंतरा घेतो, पडदा पडेल. तुम्ही या ठिकाणी आलात, इकडे तिकडे काय झालं असेल क्षमा करा. मुंबईला या हॉलच्या बारांमध्ये हा सगळा त्रास होतो, धांदल होते, त्याच्यामुळे सगळी गाणी पूर्ण गाता येत नाहीत. शाहीर प्रकाश पाजणे बुवा लहान मुलांसाठी हा लहान मुलांना नाव विसरले, जरा नाव सांगा, 200 रुपयाचं पारितोषिक करून घ्या. तर आरतीलाही आरती घेऊया. हा अरे फरमाईश राहिली. नाम घ्या रे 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 नाम घ्या रे, त्या घोंगडीवाल्याचं हो त्या मेंढरवाल्याचं, माझ्या बाळू मामाचं, माझ्या बाळू मामाचं. नाम घ्या रे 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 नाम घ्या रे, त्या पागोटावाल्याचं हो त्या भंडारवाल्याचं, माझ्या बाळू मामाचं, माझ्या माझ्या बाळू मामाचं, माझ्या
नाम घ्या रे. नाम घ्या रे, नाम घ्या रे, नाम घ्या रे.
विनोद फटकरे बुवा, उदय चिबडे बुवा, प्रकाश पाजणे बुवा, सगळ्यांनी आरतीला या. हा चला, अजून अजून जेवढं असेल तेवढं या. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
कुळदेवताला ओवाळू आरती, काना.